नमस्कार, स्वागत आहे तुमचं सगळ्यांचं Vikas Kaustubh आणि Mammy या चॅनलच्या नवीन एका व्हिडिओमध्ये. संध्याकाळची वेळ आहे आणि आम्ही आलेलो आहोत वेंकटेश्वर नर्सरीमध्ये भेट देण्यासाठी. मुलं पण आहेत, इकडं मिस्टर आहेत. खूप छान नर्सरी आहे. इथे सर्व प्रकारची झाडं, फुलझाडं आणि फळझाडंसुद्धा भेटतात. चला व्हिडिओला सुरुवात करूया.
झाडं दाखवतात ते कुणी वेगवेगळी.
खूप सुंदर अशी चाफ्याची वगैरे झाडं इथे भेटतात. ही नर्सरी पूर्ण 5 एकरमध्ये आहे.
1200 प्रकारची झाडं.
एकूण 1200 प्रकारची फुलझाडं आणि फळझाडं इथे मिळतात. इकडे तुम्हाला वेगवेगळ्या प्रकारची चाफ्याची झाडं बघायला मिळतात. ही नर्सरी खूप मोठी आहे. पूर्ण फुलांची झाडं वगैरे खूप जास्त आहेत. खूप मस्त मस्त अशी झाडं आहेत. आज नेमकं माहिती देण्यासाठी इथे नर्सरीमध्ये जे माहिती देतात ते नाही आहेत, कुठे बाहेर गेलेत, त्यामुळे मला या सर्व झाडांची माहिती नाही आहे. छान वाटतंय ते एकदम.
बा मग घेऊन जाऊचं म्हणलं बरास.
इकडे तुम्हाला वेगवेगळ्या जातीची आंब्याची झाडे वगैरे मिळतात. केळीसुद्धा इकडे बघू शकता केळीचा घड किती मोठा आहे.
इकडे तुम्हाला आंब्याची झाडं भरपूर प्रमाणात मिळतील. खूप मस्त नर्सरी आहे. बेकवाडपासून एक 4 किलोमीटर 2 किलोमीटरवर हडिलगा रोड, बेकवाडवरून खानापूर बेकवाडवरून जर तुम्ही आलात तर हडिलगा रोडवरच ही नर्सरी आहे, वेंकटेश्वर नर्सरी. खूप मस्त असा परिसर आहे.
अंबानी काय? बघून.